Star Marathi daily news.
आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात असणाऱ्या शिनोली गावात अनेक वर्षापासून नवरात्र उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. 12 वाड्या आणि एक गाव मिळून सर्व नागरिक एकत्र येत हा शारदीय नवरात्रोत्सव शिनोली गावात साजरा करतात. देवीच्या आगमनापासून तर विसर्जन मिरवणुकीपर्यंत विविध मनोरंजक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्यामध्ये दांडिया रास, खेळ पैठणीचा अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विशेष बाब म्हणजे शिनोली गावाला जोडलेल्या 12 वाड्यातील हजारोच्या संख्येने महिला ह्या कार्यक्रमासाठी हजर असतात. रोज त्यातील काही महिलांना आरतीचा मान दिला जातो. आरतीच्या नंतर उपस्थित जनसमुदायाला 12 वाड्यातील आणि शिनोली गावातील दानशूर व्यक्तींच्या वतीने अन्नदान केले जाते. तसेच तुळजाभवानी व चंडिका माता भजन मंडळाच्या वतीने रोज संगीत भजनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या नवरात्रोत्सवाच्या सुंदर अशा कार्यक्रमाचे संपूर्ण चित्रीकरण केले आहे आमचे स्टार मराठी डेली न्यूजचे कार्यकारी संपादक नंदू बोराडे यांनी.
तुळजा भवानी माते की जय. आई तुळजा भवानी माते की जय. आम्ही इथे शिनोलीमध्ये सर्व महिला 9 दिवस खूप आनंदाने इथे उत्सव साजरा करतो. तुळजा भवानी मातेची पूजा करतो. आनंदाने सर्व आम्ही एकत्र येऊन इथे उत्सव साजरा करतो आणि 9 दिवस इथे ज्यांना उपवास आहे त्यांना फराळाचं आणि ज्यांना नाही त्यांना
महाप्रसाद. महाप्रसाद.
महाप्रसाद आम्ही इथे सोय केलेली आहे आणि इथे 12 वाडे एक गाव मिळून आम्ही खूप आनंदाने इथे उत्सव साजरा करतो आणि आम्ही सर्व महिला त्याच्यासाठी खूप आनंदी होऊन प्रत्येक दिवस एक वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसून आम्ही खूप आनंदाने इथे उत्सव साजरा करतो. त्याबद्दल ह्या मंडळाचे खूप आभार आहे.
दांडिया
आणि दांडिया उत्सव इथे आम्ही खूप आनंदाने साजरा करतो. सर्व मुलं, मुली, महिला सर्वजण इथे खूप आनंदाने दांडियाचा कार्यक्रम, गरबाचा कार्यक्रम आम्ही आनंदामध्ये पार पाडतो. आणि
बोला तुळजा माते की.
आई तुळजाभवानी माते की.
लई नाही लई नाही अंबा माते मागणे लई नाही, लई नाही लई नाही अंबाबाई पोटापुरते देई, भाकर ताजी अथवा शिळी आंबे देई भुकेच्या पोटी. लई नाही लई नाही अंबाबाई मागणे लई नाही, वस्त्र नवे अथवा जुने अंबा माते देई अंग भरोनी. लई नाही लई नाही अंबाबाई मागणे लई नाही, आई पोटापुरते देई. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आई तुळजा भवानी माते की जय. बसा मंडळी. देव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, श्री भैरवनाथ महाराज, जंगलवती भीमाशंकर महाराज, प्रभू रामचंद्र महाराज, चंडिका माते, शीतळादेवी माते, जगदंबा माते, मुक्ताई माते, आई तुळजापूरचे तुळजा भवानी माते की जय, आई कोल्हापूरचे महालक्ष्मी माते की जय, आई वणीचे सप्तशृंगी माते की जय, आई माहूरगडचे रेणुका माते की जय, आई कटाराचे वैष्णव देवी माते की जय, आई येरमाळ्याचे यडाई देवी माते की जय, आई मांडलचे काळू देवी माते की जय, आई नाशिकचे गोदावरी माते की जय, आई काशी शिनोलीचे शीतळा देवी माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्टार मराठी डेली न्यूज, कार्यकारी संपादक नंदू बोराडे, बातमी शिनोली, आंबेगाव, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.